सर्वांना कसे आहात सगळे? मस्त मजेत आणि मी तुमच्या सगळ्यांची लाडकी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी. तर साडी बघून घ्यायची आहे, काय सुंदर साडी आहे. जी साडी व्हिडिओमध्ये पाहिली की लेडीजला लगेचच आवडली पाहिजे. तर म्हणून मी पण थोडासा व्हिडिओ काढते, जेणेकरून माझ्या साड्या पण जास्त सेल व्हाव्यात. तर बघून घ्या साडी. साडी आपली सेल झालेली आहे. मॅडमची इच्छा होती थोडीशी खोलून दाखवा साडी. तर साडी बघा, काय सुंदर साडी दिसणार आहे. Bottle green colour, all over sparkle आणि खूपच नाजूक काम केलेलं आहे साडीवरती. बघा, खूप नाजूक पद्धतीने डिझाईन केलेली आहे आणि धागा डिझाईन पण आहे. सुरुस्की तर आहेच आहे. आणि आपण ब्लाऊज पीस पण पाहायचं आहे साडीचं, कसा ब्लाऊज पीस आलाय बघा. एकच नंबर ब्लाऊज पीस आलाय बघा. याच्यामुळे साडी थोडी महाग असते, कारण ब्लाऊजवरती सगळं साडीचं गेटअप लपलेलं असतं बघा. तर पहा, काय सुंदर डिझाईन आली आहे ब्लाऊजला आणि साडी ऑल ओव्हर कशी दिसणार आहे, थोडीशी वेअर करून दाखवते. हा बोल राणी, ताई साडी थोडी वेअर करून दाखवा. तर मी अशी नेसून दाखवले साडी. बघा काय सुंदर दिसते आणि मिऱ्यात पण बघा साडी काय सुपर्ब दिसते. अशी साडी असल्यावर कोणाला नकोय? तर तुम्हाला हवी असेल पटकन यायचे खरेदीला.